श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक चौतीस, योगभ्रष्ट शांताबाई. श्री महाराजांना पहिल्या कुटुंबापासून एक मुलगा झाला होता व तो तहानेपणीच वारला, हे मागे आलेच आहे. दुसऱ्या कुटुंबापासून त्यांना दोन मुलगे व एक मुलगी झाली. ही मुले देखील लहानपणीच वारली. श्री महाराजांना जी मुलगी झाली ती रंगाने त्यांच्याप्रमाणे गोरी असून दिसायला मोठी सुरेख होती. शिवाय तिचे रडणे फारच कमी होते, म्हणून श्री महाराज तिला शांता या नावाने हाक मारीत. भजनाचे त्या मुलीला फार प्रेम असल्याने मंदिरामध्ये भजन सुरू झाले की तिकडे जाण्यासाठी तिची सारखी धडपड चालू होती. ती दीड वर्षाची झाली तरी तिला बोलता येत नसे, म्हणून खाणाखुणा करून सर्व काम चाले. परंतु एखाद्या रामाच्या उपासकाप्रमाणे तिचे खेळ खेळणे चालत असे. रोज न चुकता श्री महाराजांच्या हातून रामाचे तीर्थ आणि त्यांच्या पानातले चार घास खाल्ल्या वाचून शांती कधी राहिली नाही. श्री महाराज निरूपणाला बसले म्हणजे ही लहान पोर तास तासभर उगीच त्यांच्या तोंडाकडे बघत स्वस्थ बसत असे. आणि शांते तुला काय समजले असा प्रश्न केला म्हणजे मोठे गोडपणे हसून उत्तर देई. एकदा शांतीच्या मावशीने तिला कडेवर घेऊन तुळशी वृंदाजवळ नेले. त्यावेळी दुसरी एक बाई तुळशीला प्रदक्षिणा घालत होती. प्रदक्षिणा संपल्यावर तिने आपल्या गळ्यातील पुतळ्याची माळ कौतुकाने शांतीच्या गळ्यामध्ये घातली. इतक्यात श्री महाराज पण सहज तेथे आले. ते म्हणाले, शांते, तुझ्या गळ्यातली माळ मला दे. हे ऐकून शांतीने लगेच माळेला हिसका दिला आणि ती काढावी अशी खूण केली. मावशीने माळ काढून पोरीच्या हातात दिली. तिने तशीच ती महाराजांच्या हातामध्ये दिली. तेव्हा श्री महाराज तिला म्हणाले, तुला ही माळ नको का? त्यावेळी केवळ दीड वर्षाच्या त्या मुलीने जवळच असलेल्या तुळशीचे एक पान तोडले आणि श्री महाराजांच्या हातामध्ये असलेल्या माळेवर ते ठेवून दिले. हे पाहून श्री महाराज तिला म्हणाले, शांते, भाग्याने लाभलेली संगती तुझे कल्याण करील. पुढे सहा महिन्यांनी ती मुलगी कालवश झाली. तिला पोचवून आल्यावर श्री महाराज बोलले, कोणाच्या पोटी कोण जन्म घेतो हे सामान्य माणसांना कळणे शक्य नसते, फक्त सत्पुरुषांनाच ते कळते. पुष्कळ वेळा चांगले अधिकारी जीव एखाद्या लहानशा वासनेमुळे अडकून पडतात. मग ते अध्यात्मदृष्ट्या चांगल्या कुळामध्ये जन्मास येतात. तेथे त्यांची ती वासना तृप्त व्हायला फारसा वेळ लागत नाही, म्हणून लहानपणीच ते जग सोडून जातात. त्यांच्या मृत्यूचे दुःख करणे बरोबर नाही. वासनेशी झगडणे हे शूरांशी वैर करण्यासारखे आहे. ती केव्हा आपला घात करील याचा नेम नसतो.
त्यासाठी सामान्य माणसाने भगवंताला शरण जाऊन त्याच्या नामाचा आधार घट्ट धरावा, म्हणजे वासनेचे आपोआप तळपट होऊन जाते. पुढे आहे, मला देवाकडूनच नाम पाहिजे. काळे या नावाचे एक सरकारी अधिकारी होते. नोकरीच्या कामासाठी फिरत असता ते गोंदवल्यावरून जात. श्री महाराजांच्या विषयी त्यांनी बरेच लोकांकडून ऐकले होते. त्यांच्या कुटुंबाला संधिवातासारखा काही रोग झाल्यामुळे पाय आखडून जाऊन बाई पंगू व परावलंबी झाली होती. सांपत्तिक स्थिती बऱ्यापैकी असल्याकारणाने पुष्कळ औषध पाणी केले, पण गुण काही येईना. म्हणून एकदा काळे सहकुटुंब श्री महाराजांच्या दर्शनाला आले. नेहमीच्या पद्धतीप्रमाणे श्री महाराजांनी त्यांचा फार आदर सत्कार केला आणि मुद्दाम येण्याचे कारण विचारले. काळे यांनी आपल्या बायकोच्या रोगाची सर्व हकीकत सांगितली. तेव्हा श्री महाराजांनी तिला बरे वाटेल असे आश्वासन देऊन एका काढ्याची औषधे सांगितली. त्या औषधांपैकी एक औषध तेथे कोणासच माहीत नव्हते, म्हणून काळे यांनी श्री महाराजांना तसे विचारले. त्यावर श्री महाराज लगेच म्हणाले, त्यात काय आहे, ते औषध वाटेचा वाटसरू सांगेल. काळे गप्प बसले. नंतर काही वेळाने परत जाण्यास ते टांग्यात बसले. तेव्हा त्या बाईंना श्री महाराज बोलले, माय, पुन्हा याल तेव्हा आपल्या पायांनी चालत याल. पुढे टांगा दोन तीन मैलावर गेल्यावर एक कुणबी रस्त्याच्या मधून चालत असलेला आढळला. टांगेवाल्याने त्याला हटकले, तरी तो लवकर बाजूला होईना म्हणून टांगा थांबला. इतक्यात तो जवळ आला. त्याने त्या औषधाचे दुसरे नाव सांगितले, ते कोठे मिळेल हे सांगितले आणि आपण आपल्या वाटेने चालता झाला. हा प्रकार पाहून श्री महाराजांच्या प्रत्येक शब्दाला काय किंमत असते याची थोडीशी कल्पना काळे यांना आली. काही दिवस काढा घेतल्यानंतर त्यांच्या बायकोचे पाय सुटले आणि पुन्हा ती बाई गोंदवल्यास आली. तेव्हा आपले पायाने चालत जाऊन तिने श्री महाराजांच्या पायावर डोके ठेवले. काळे यांचा स्वभाव जरा तापट व वादविवादप्रिय होता. श्री महाराजांशी त्यांचा परिचय वाढल्यानंतर त्यांच्याबरोबर अनेक प्रश्नावर काळे वाद घालीत आणि एखाद्या वेळी ते जर गप्प बसले तर श्री महाराज मुद्दाम त्यांना डिवचून वादाला प्रवृत्त करीत. बरेच दिवस गेल्यावर आपल्याला अनुग्रह व्हावा अशी इच्छा त्यांनी प्रकट केली. त्यावर श्री महाराज बोलले, पतिव्रतेचे लग्न जसे एकदाच लागते तसा अनुग्रह एकदाच व्हायचा असतो, म्हणून माणसाने त्या बाबतीत कधी घाई करू नये. गुरुची चांगली परीक्षा करावी, त्याच्या ज्ञानाबद्दल खात्री करून घ्यावी आणि मगच त्याला गुरुपद द्यावे. हे ऐकून काळे म्हणाले, महाराज, संत झाला तरी तो मानव प्राणीच असतो. मानव हा केव्हाही चुकण्याचा संभव असतो, म्हणून मला माणसाकडून अनुग्रह नकोच, मला देवाकडूनच त्याचे नाम पाहिजे. आपण तेवढी व्यवस्था करा.
महाराज बोलले, राम करील तर तसेही घडेल. यानंतर आठ पंधरा दिवस गेले आणि काळे रोज विचारू लागले. तेव्हा एक दिवस श्री महाराजांनी त्यांना स्नान करून येण्यास सांगितले. स्नान करून आल्यावर त्यांनी रामाची यथासांग पूजा केली. पूजेच्या शेवटी रामा तुझे नाम तूच मला दे अशी रामाची प्रार्थना त्यांच्याकडून करून घेतली. श्री महाराजांनी एका कागदावर श्रीराम जय राम जय जय राम असा मंत्र लिहून तो कागद मारुतीच्या तोंडाला चिटकवला आणि पाया पडून आपला उजवा कान त्याच्या तोंडाला लावा असे काळे यांना सांगितले. त्यांनी मारुतीच्या तोंडाला आपला कान लावला तेव्हा पहिली श्रीराम अशी अक्षरे स्पष्ट ऐकू आली आणि तितक्यात बाहेर काही गडबड झाल्यामुळे मंत्राच्या पुढच्या भागाचे कुजबुजणे तेवढे ऐकू आले. देवाचे नाम त्याच्याकडूनच आपल्याला मिळाले असे समाधान त्यांना वाटले. पुढे आहे भाऊसाहेब तुम्ही इकडे कुठे. गदगजवळ यावंगल या नावाचे एक लहान गाव आहे. तेथे शिवदीक्षित नावाचे फार एक फार भाविक आणि निष्ठावंत असे श्री महाराजांचे शिष्य राहत असत. श्री महाराजांना आपल्या गावी येण्याचे ते नेहमी आमंत्रण करीत. सन एकोणीसशे एक साली ब्रह्मानंदांनीही त्यांना रामनवमीस बेलधडीला येण्याची विनंती केली. म्हणून त्या वर्षीच्या एप्रिल महिन्यात श्री महाराज कर्नाटकात गेले. श्री ब्रह्मानंद गदग येथे बरीच वर्ष राहिलेले होते. त्यांच्या वैराग्यामुळे, तपश्चर्येमुळे आणि ब्रह्मनिष्ठेमुळे कर्नाटकातील सर्व लोकांचे मनात त्यांच्याविषयी फार आदर होता. श्री ब्रह्मानंदांचे गुरुदेव येणार म्हणून त्यांना सामोरे जाण्यासाठी गदगमधील मोठे वकील, डॉक्टर, सरकारी अधिकारी वगैरे स्टेशनवर हजर होते. श्री महाराज संध्याकाळी सात वाजता हुबळीहून येणाऱ्या गाडीने आले. तेथील प्रसिद्ध वकील जनार्दन पंत आठवले यांच्या घरी उतरण्याची सोय केली होती. श्री महाराज तेथे गेले. दिवाणखान्यात गादी घालून आसन तयार केले होते. त्यावर श्री महाराज टेकून बसले. त्यांच्यासमोर डाव्या बाजूला गदगमधील बडी मंडळी बसली होती. श्री भाऊसाहेब केतकर त्यावेळी तेथे सरकारी अधिकारी असल्याने तेही हजर होते. श्री महाराजांच्या उजव्या बाजूला अगदी समोर ते बसले होते. सर्व मंडळी बसून पाचच मिनिटे झाली असतील इतक्यात श्री महाराज भाऊसाहेबांच्याकडे वळून म्हणाले, भाऊसाहेब तुम्ही इकडे कुठे? भाऊसाहेब मनात चरकले. त्यांना वाटले आपण तर यांना कधी भेटलेलो नाही, पण हे तर घरगुती ओळख दाखवत आहेत. श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब आपल्याला भेटून पंचवीस वर्ष झाली. तुम्ही मागे गोंदवल्यास येत होता. तुमच्याबरोबर स्वयंपाकाच्या सामानाची एक पेटी असे. मी तुमच्याबरोबर एकदा म्हसवडला आलो होतो आणि पुढे पंढरपूरला गेलो. मी तिथे जो रमलो तो नऊ महिन्यांनी परत आलो. पण तुम्ही रोज गीता वाचता काय? भाऊसाहेब म्हणाले, होय, बहुतेक वाचतो. तेव्हा श्री महाराज बोलले, म्हणूनच इतक्या वर्षांनी पुन्हा आपली भेट झाली.
इतकी जुनी ओळख निघाल्यानंतर भाऊसाहेबांना फार आनंद झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊसाहेब आले व म्हणाले, आता सर्वांच्यापेक्षा माझाच हक्क आपल्यावर जास्त आहे. आपण सर्व मंडळींसह माझ्या घरी चलावे. त्यावर श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब, मी आलो असतो, पण ह्या मंडळींनी मला येथे आणले आहे, त्यांच्याकडे राहणेच योग्य आहे. पण परत जाताना मी तुमच्याकडे येईन. श्री महाराज नंतर बेलधडीला जाऊन रामनवमी करून परत गदगला भाऊसाहेबांच्याकडे आले. चार दिवस तेथे मुक्काम केला. हनुमान जयंती तेथेच झाली. त्या दिवशी श्री ब्रह्मानंदांनी कीर्तन केले. श्री महाराजांच्या बरोबर सुमारे शंभर मंडळी होती. ज्या सरकारी बंगल्यात भाऊसाहेब राहत असत त्यांच्या अंगणात मोठा मांडव घातला होता. त्यावेळी बंगल्यात विहीर खणायची होती. त्याची पहिली कुदळ श्री महाराजांनी मारली. त्या विहिरीला उत्तम पाणी लागले. गावातील लोक अजून तेथून पाणी नेतात. वयाच्या पन्नासाव्या वर्षी झालेल्या या पुनर्भेटीला उद्देशून भाऊसाहेब म्हणाले, अहो काय सांगू तुम्हाला, हरवलेली आई भेटल्यावर मुलाला जसे होते तसे मला झाले. आमचे नवरा बायकोचे एकदम ठरले की आता श्री महाराजांच्याकडेच जाऊन राहायचे, महाराज सांगतील तसे वागायचे. त्यामुळे पेन्शन घेतल्यावर काय करावे ही अडचण मुळी राहिलीच नाही. गदगहून श्री महाराज यावंगल येथे गेले. यावंगल येथे हे खेडेगाव असले तरी शिवदीक्षितांच्या खटपटीने तेथे दत्त मंदिराची स्थापना श्री महाराजांच्या हस्ते झाली. चार दिवस पुष्कळ अन्नदान झाले. मंदिरास पाणी मिळावे म्हणून एक विहीर खणली होती, पण पाणी खोल असल्यामुळे ती खोदण्यास बराच खर्च आला आणि इतके खर्च करून देखील तिचे पाणी मच्चूळ लागले. एक दिवस सकाळी दीक्षितांनी प्रार्थना केली की महाराज, आपण एक वेळ विहीर बघा, तिचे पाणी मच्चूळ आहे. यावर श्री महाराज बोलले, असे कसे होईल? भगवंताच्या पायापाशी खारे पाणी कसे लागेल? विहिरीमध्ये दत्ताचे थोडे तीर्थ घाला. असे म्हणून स्वतः विहिरीवर गेले आणि आपणच पोहरा विहिरीत सोडला आणि तो पाण्याने भरल्यावर स्वतःवर ओढला. इतर लोक ओढू लागले तेव्हा त्यांना बाजूला सारले. पोहरा वर आल्यावर स्वतः एक चूळ भरली व म्हणाले, पहा पाणी किती गोड आहे. सर्वांनी चव घेऊन पाहिले तर पाणी खरोखरच गोड होते. त्यावेळेपासून विहिरीचे पाणी गोड झाले. यावंगलहून परत गदगला आल्यावर सर्व मंडळी भाऊसाहेबांच्याकडे उतरली. त्यांचा बंगला गावाबाहेर असून तेथे जागाही प्रशस्त होती. श्री महाराज शंभर मंडळी बरोबर घेऊन आठ दिवस तेथे राहिले. नंतर तेथून ते कर्नाटकामध्ये पुढे गेले. यातील पुढील भाग आहे प्रत्यक्ष मारुती आहेत, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.